संडे मार्केट तेवीस नोव्हेंबरला राहणार बंद. येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी संडे मार्केट भरणाऱ्या परिसरातील विविध शाळांमध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस होणार असल्याने दर रविवारला भरणारे संडे मार्केट या दिवशी बंद ठेवण्यात येणार असून सदर निर्देशाची सर्व व्यावसायिकांनी नोंद घेण्याचे आवाहन चंद्रपूर मनपा प्रशासनाने केले आहे. मनपा हद्दीतील जैन टॉकीज चौक ते ख्रिश्चन कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत दर रविवारला संडे मार्केट या नावाने बाजार भरत असून त्यात विविध तात्पुरत्या स्वरूपाची दुकाने, हातठेले, फेरीवाल्यांची दुकाने लावण्यात येत असतात. येत्या रविवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस होणार आहे. सदर परीक्षेची केंद्रे या परिसरातील New English High School, Jubilee High School व Marathi City Hindi City High School येथे देण्यात आली असल्याने येथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येणार आहे. तसेच सदरील परिसरात नागरिकांची प्रचंड गर्दी असण्याची शक्यता असताना संडे मार्केटमधील गर्दीमुळे काही दुर्घटना होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. त्यामुळे सदर ठिकाणी दर रविवारला भरणारे संडे मार्केट बंद ठेवण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत.